आणि आता बातमी आहे शांततेच्या नोबेल संदर्भात. 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला नाही, तर व्हेनेझुएलाच्या मारिया कोरिना मचाडो यांना हा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर करण्यात आला. व्हेनेझुएलामध्ये लोकशाही चळवळीसाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांना हा शांततेचा पुरस्कार मिळावा अशी मागणी करण्यात आलेली होती. काही देशांकडून तशी शिफारस देखील करण्यात आलेली होती, कारण जगामध्ये दोन देशांमध्ये सुरू असलेलं युद्ध, अशांतता थांबवण्याचा आणि जगामध्ये शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून सुरू असल्याचं सांगत ही शिफारस करण्यात आलेली होती. मात्र अखेर डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार नाहीच. तर मचाडो यांना हा शांततेचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. व्हेनेझुएलामध्ये लोकशाही मूल्यांसाठी त्यांनी लढा दिलाय. चावेज मादुरो सरकारच्या दडपशाही विरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता. हिंसाचाराचा मार्ग न निवडता शांततामय मार्गाने त्यांनी जनतेला एकत्र केलं. जनतेला निवडणुकीमध्ये भाग घेण्यास त्यांनी प्रेरित केलं. मानवी हक्कांचं उल्लंघन, राजकीय कैद आणि दडपशाही विरुद्ध आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. अनेकदा धमक्या त्यांना देण्यात आलेल्या होत्या, अटक देखील झाली. हल्ल्यांचा सामना करून देखील त्यांनी देश सोडला नाही आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आता मारिया मचाडो यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी अनय जोगळेकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनयजी, आपलं स्वागत. आता डोनाल्ड ट्रम्प यांना हा शांततेचा नोबेल मिळावा अशी शिफारस अनेक देशांकडून करण्यात आलेली होती. आपलं शत्रू राष्ट्र अर्थात शेजारी पाकिस्तान सरकारकडून देखील अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती, मात्र ट्रम्प यांना हा नोबेल मिळालेला नाही.
निश्चितच डोनाल्ड ट्रम्प यांना अपेक्षा होती खरं तर त्यांच्या पहिल्या टर्म मध्ये म्हणजे 2017 ते 21 या काळातच त्यांना नोबेल पारितोषिक मिळायला हवं होतं असं त्यांना वाटतं. याचं कारण ज्या कारणांसाठी अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांना नोबेल मिळालं होतं त्याच्यापेक्षा अधिक काम त्यांनी केलेलं असं ट्रम्प यांना वाटतं. पण आपल्या दुसऱ्या टर्ममध्ये त्याच्याबद्दल त्यांनी स्वतः आग्रही भूमिका घेऊन बोलायला सुरुवात केली आणि शेवटी अमेरिकेला विरोध कोण करणार किंवा अमेरिकेच्या गुड बुक्समध्ये येण्यासाठी अशी काही शिफारस केली तर आपले अमेरिकेकडनं काही चांगलं मिळू शकेल अशा अपेक्षेने अनेक देशांनी त्यांना शिफारस केली आणि त्यामुळे अशी अपेक्षा होती. आणि हा पुरस्कार आज जाहीर होण्याच्या पूर्वी खास करून गाझापट्टीमध्ये युद्धविराम करण्याबाबत ट्रम्प यांनी त्याचं नेतृत्व केलं होतं, भूमिका बजावली होती, त्यामुळे ही अपेक्षा होती. पण शेवटी नोबेल कमिटी ही त्यांच्या नियमानुसार काम करते आणि त्याच्यात त्यांना ट्रम्प यांचं कर्तृत्व योग्य वाटलं नसावं.
आणि जी स्वतः ट्रम्प यांनी, म्हणजे इतर राष्ट्रांनी तर शिफारस केलेलीच होती, मात्र स्वतः ट्रम्प हे आशावादी होते की आपल्याला नोबेल मिळेल.
निश्चितच जसं म्हटलं की ओबामा ना जेव्हा नोबेल पारितोषिक घोषित करण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी कुठल्याही देशामधलं युद्ध थांबवलं नव्हतं किंवा कुठेही शांतता प्रस्थापित केली नव्हती. अमेरिकेचे त्यापूर्वीचे अध्यक्ष असलेले जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या काळात जी युद्ध सुरू होती अफगाणिस्तानमध्ये आणि इराकमध्ये आणि त्याच्यामुळे संपूर्ण जग त्याच्यात होरपळत होतं. ओबामा अध्यक्ष झाल्यावर त्यांनी या युद्धविरोधी भूमिका घेतली होती आणि आपण खास करून अरब मुस्लिम जगाशी शांतता आणि सौहार्द प्रस्थापित करण्याची भूमिका घेतली होती. केवळ ही भूमिका घेतल्याबद्दल जगात एक आशेचा नवीन किरण आला म्हणून त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला होता. आणि त्यामुळे ट्रम्प यांना असं वाटत होतं की आपण तर अरब जगतातले दोन देश संयुक्त अरब अमिराती आणि बहरीन यांचे इस्रायलशी संबंध प्रस्थापित करण्यात महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि तरी आपल्याला नोबेल पारितोषिक मिळालं नाहीये. या वर्षी तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी 7 युद्ध थांबवलेत. अगदी त्याच्यात तथ्य नसलं तरी काही युद्ध आफ्रिकेतली किंवा थायलंड आणि कंबोडिया थांबवण्यामध्ये त्यांनी प्रयत्न केले होते. पण शेवटी नॉर्वे हा देश आहे की जो काही फार अमेरिकेच्या बाजूने खास करून हे नोबेल ठरवतात, त्यामुळे त्यांचा थोडासा राजकीय मतभेदही असू शकतात, बायसही असू शकतो, कदाचित त्या निकषात ते बसत नसेल, यामुळे हे झालं असावं.
अनयजी, एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा की भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर दरम्यान हे भारत पाकिस्तान युद्ध मीच थांबवलं हे वारंवार, अगदी एक वेळा दोन वेळा नाही तर वारंवार ट्रम्प यांनी दावा केलेला होता की भारत पाकिस्तानमधील जो अशांतता आहे, जो संघर्ष सुरू झालेला आहे ते थांबवण्यामागे सगळ्यात मोठा हात माझाच आहे. अर्थात नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात लोकसभेमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे, किंबहुना आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे भारताची. मात्र भारत पाकिस्तान युद्ध मीच थांबवलं हा दावा देखील वारंवार ट्रम्प यांनी केलेला होता.
निश्चितच जसे म्हटलं की भारत आणि पाकिस्तान यांनी सिमला कराराद्वारे मान्य केलेलं आहे की आपल्यातला जो काही प्रश्न आहे तो द्विपक्षीय आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या कुठल्याही देशाचा काहीही हस्तक्षेप असता कामा नये. आणि अमेरिकेला भारताची ही भूमिका चांगली माहिती आहे आणि अनेक दशकांपासून माहिती आहे. आणि याच्यापूर्वीही जेव्हा कारगिलचं युद्ध झालं किंवा 2019 साली जेव्हा एअर स्ट्राईक नंतर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा अमेरिकेने पडद्यामागनं प्रयत्न केले, पण कधीही त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला नव्हता, कारण भारताची संवेदनशीलता अमेरिकेला चांगली माहिती आहे. पण ट्रम्प यांच्यासाठी थोडंसं त्यांना व्यक्तिगत श्रेय घेण्याची थोडीशी त्यांची जास्त इच्छा असल्यामुळे त्यांनी हा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये अजिबात तथ्य नव्हतं. भारताने हे वारंवार स्पष्ट केलेलं आहे. पण तरी देखील त्यांना असं वाटत असावं की जेवढा मोठा प्रश्न, आणि भारत पाकिस्तान दोन्हीही अण्वस्त्रधारी देश आहेत आणि त्यांच्यातला हा स्वातंत्र्य काळपासूनचा प्रश्न आहे आणि तो जर आपण सोडवला असं जर मान्य झालं तर आपल्याला नोबेल पारितोषिक मिळेल असं त्यांची भावना असावी. पण भारत काही ट्रम्प यांची मर्जी राखण्यासाठी अशा काही गोष्टी करेल असं मला वाटत नाही आणि तेच झालं.
नक्कीच बरोबर आहे अनयजी, त्यामुळे कुठेतरी ट्रम्प यांचा अपेक्षाभंग झाला असंच म्हणावं लागेल. खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.